नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे नाचणीचं पीठ कसं हटायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. नाचणीचे पापड बनवण्यापूर्वी अशाच प्रकारे पीठ हटलं जातं, परंतु आज आपण इथे पापड बनवणार नाही, परंतु खाण्यासाठी हे पीठ मी शिजवून घेत आहे. आपण जसं कुरडईचा चीक खातो त्याचप्रमाणे खानदेशामध्ये पापडांसाठी हे पीठ जेव्हा शिजवतात तेव्हा सर्वजण प्लेटमध्ये हे पीठ घेऊन त्याच्यामध्ये तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी आणि वरून कच्चं तेल टाकून खातात. नाचणीचं पीठ कसं बनवायचं यापूर्वी मी हा व्हिडिओ केलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग नाश्त्यासाठी आपण हे पीठ थोड्याशा प्रमाणात हटून घेऊयात. तर इथे कढईमध्ये मी साधारणतः दीड वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यावर त्याच्यातील दोन पळ्या पाणी मी काढून घेत आहे. हे पाणी का काढलं ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर इथे मी रामबंधूचा नाचणी पापड मसाला मिळतो तो घालणार आहे. त्याच्यामध्ये पापडखार, बडीशोप, ओवा, तीळ सर्व जिन्नस असतात, त्यामुळे वेगळं आपल्याला असं वरून टाकण्याची गरज नाही. तर हा मसाला मी इथे एक चमचा घालून घेतला आहे. आता जेव्हा नाचणीचं पीठ खूप प्रमाणात बनवलं जातं किंवा शिजवलं जातं पापडांसाठी तेव्हा लाकडाचा असा दांडा असतो, तर त्या त्याच्याने हे पीठ हटतात. परंतु आपल्याला हे थोड्या प्रमाणात खाण्यासाठी पीठ करायचं आहे, त्यामुळे इथे जो पावभाजीचा मॅशर असतो त्याच्या जी लाकडाची दांडी आहे त्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्याने हे पीठ आता मी हटणार आहे. तर दीड वाटी पाणीमधलं दोन चमचे पाणी आपण दोन पळ्या पाणी आपण काढून घेतलं होतं. तर आता एक वाटी नाचणीचं पीठ घातलं आहे. तर ह्या मॅशरने आपण हे अशा प्रकारे पीठ हटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाचा काही अंश आपल्याला दिसला नाही पाहिजे, पांढरं पीठ असं बिलकुलही दिसलं नाही पाहिजे. व्यवस्थितरित्या हलवून हलवून छान असं मॅश करून त्याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. नाचणीचं असं पीठ शिजवून खाल्लं म्हणजे पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि प्रोटीनही असतात, त्यामुळे सर्वांसाठी हे नाचणीचं पीठ उत्तमच आहे.
खानदेशी लोकांना ही पद्धत माहितीच असेल, परंतु इतर जणांनीही हे नाचणीचं पीठ असं शिजवून चटणी तेल टाकून खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि आवडल्यास comment करायला विसरू नका आणि लाईकही करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, अजूनही subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता इथे आपण जे गरम पाणी वाटीमध्ये काढून ठेवलं होतं त्यातील थोडं थोडं पाणी चमच्याने ह्या पिठामध्ये घालत राहायचं आहे, कारण अजूनही आपलं पीठ घट्ट आहे. तर अशा प्रकारे चार ते पाच चमचे पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून साधारणतः बारीक गॅसवर दहा मिनिटं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर मी आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला दहा मिनिटं झाकण न काढता हे पीठ असंच वाफवू द्यायचं आहे. आता आणखी दहा मिनिटांनंतर हे पीठ मी बघत आहे तर पीठ आपलं छान असं मऊ शिजलेलं आहे. चमच्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित खालीवर असं हलवून घ्यायचं आहे. अजिबात या पिठामध्ये गाठी झालेल्या नाहीत, अगदी मऊसूद असं हे पीठ आपलं शिजलेलं आहे. पापड करण्यासाठीही मोठ्या प्रमाणात अशाच प्रकारे पीठ हटलं जातं. आणि हे गरम असतानाच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा परातीमध्ये हे पीठ घेऊन तेल टाकून छान असं रगडून रगडून मळून घेतात आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून पापड लाटले जातात. आता हे खाण्यासाठी आपलं पीठ तयार आहे, तर एका डिशमध्ये आपण सर्व करूयात. छान असं गरमागरम नाश्त्यासाठी हे नाचणीचं पीठ इथे आपलं तयार आहे. आता वरून आपल्याला शेंगदाण्याची चटणी किंवा तिळाची चटणी असेल ती वरून घालायची आहे आणि दोन चमचे खायचं तेलही घालून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून ह्याचा आस्वाद घ्यायचा आहे. नाचणीचं पीठ योग्य पद्धतीने कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे नाचणीच्या पिठापासून तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवता येतील. धन्यवाद.